नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराजांची कशा प्रकारे हत्या केली याविषयी थोडक्यात बोलणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची ज्या क्रूर पद्धतीने औरंगजेबानं हत्या केली होती तो दुर्दैवी प्रसंग पाहताना अक्षरशः काळजावर दगड ठेवावा लागतो. छत्रपती संभाजी महाराजांना दिलेल्या प्रत्येक वेदना, तो त्रास, या वेदनेसह आपल्याला भलं मोठं दुःख घेऊन चित्रपटगृहाबाहेर पडावं लागतं. खरं तर हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित आहे आणि पराक्रमी छावा आता जगभर जाऊन नव्या पिढीला लढण्याची प्रेरणा देईल हे मात्र नक्की. चित्रपटात पुढं काय होणार आहे हा इतिहास आपल्याला माहीत जरी असला तरी हा चित्रपट पाहिल्या दृश्यापासून ते शेवटच्यापर्यंत ज्यावेळी त्यांना बांधून ठेवतात त्यावेळी छत्रपती sambhaji maharaj यांच्या भूमिकेला विकी कौशल यानं संपूर्ण न्याय दिला आहे. किंबहुना त्याहून अधिक चांगली भूमिका दुसरा कोणीही साकारू शकणार नाही इथपर्यंत त्याने या भूमिकेत जीव ओतला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं शूरत्व, राज्यकारभार करताना समोर जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेली शिकवण, छत्रपती sambhaji maharaj आणि महाराणी येसुबाई यांच्यातील स्वराज्यविषयीचे भावनिक क्षण, स्त्री सखी राज्ञी या संकल्पनेला पुरेपूर उतरलेली आणि येसुबाईंच्या भूमिकेत असलेली रश्मिका मंदाना यांनीही या ऐतिहासिक कथेला आपल्या अभिनयाने भावनिक खोली आणि उंची मिळवून दिली आहे. चित्रपटात अशी खूप छान दृश्य आहेत ज्यामध्ये रणांगणे, राजवाडे भव्यतेने साकारलेले आहेत. लढाईच्या देखाव्यांना सुसज्जतेने पडद्यावर आणले आहे. हे दृश्य पाहताना खरंच अगदी अंगावर रोमांच उभा राहतो. छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर लुटल्यानंतर औरंगजेब आपल्या मुकुटावरील ताज जेव्हा खाली ठेवतो तो प्रसंग अप्रतिम चित्रित करण्यात आला आहे. औरंगजेबाविषयी जास्त काही सांगत नाही, पण औरंगजेबच्या भूमिकेत असलेल्या अक्षय खन्ना याने त्याच्या भूमिकेला संपूर्ण न्याय दिला आहे. औरंगजेबाचे मौन अतिशय क्रूर पद्धतीने त्यानं साकारलेलं आहे. अक्षय खन्ना हा अतिशय उत्कृष्ट अभिनेता असल्याचं यावरून लक्षात येतं. चित्रपटामध्ये हंबीर मामा, सोयरा, मातोश्री, औरंगजेबाची मुलगी, कवी कलश आदींच्या भूमिका साकारणारे कलाकार देखील आपल्या अभिनयाची छाप सोडून जातात. ए आर रेहमान यांचं संगीत कथेस पूरक आहे. लढाईची दृश्य पार्श्वसंगीतामुळे खूपच प्रभावी झाली आहेत. चित्रपटामध्ये एक अविस्मरणीय गाणं असायला हवं होतं. चित्रपट संपल्यानंतर ते गाणं गुणगुणता आलं असतं. निदान त्यामुळे आपलं दुःख हे शेवटपर्यंत विसरता आलं नसतं.
छत्रपती संभाजी महाराज हा एक केवळ चित्रपट नाही आहे, तर तो एक भावनिक एक अनुभव आहे. पहिल्या दिवसापासून तिसरा शो पाहताना तो सिनेमा नाही तर साक्षात इतिहास जिवंत होत आहे असं आपल्याला हा चित्रपट पाहताना जाणवत होतं. विकी कौशल फक्त एक अभिनेता वाटत नव्हता, तर त्यामध्ये तो खरंच छत्रपती संभाजी महाराज असल्यासारखं भासत होता. त्याचे विचार, त्याची देहबोली, त्याचा जो चेहऱ्यावरचा करारी भाव होता किंवा त्याच्या डोळ्यातील रोष आणि रणभूमीतील जो स्वाभिमान होता तो प्रत्येक क्षणी छत्रपती संभाजी महाराजांचे संपूर्ण आयुष्य आपल्यासमोर उभं करतो. तलवारीचा चमकणारा वार, सिंहासारखी गरज आणि शत्रूच्या डोळ्यातील भीती निर्माण करणारी नजर हे सगळं पाहताना अंगावर खरंच शहारा येतो आणि आपल्या अश्रूंना वाट करून देणं अशक्य होऊन जातं. खरं तर हा फक्त एक सिनेमा नाही आहे, ही तीव्र एक अनुभूती आहे. यानंतर चित्रपट संपल्यानंतरही मनातून बाहेर न पडणारा अनुभव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. हा चित्रपट हा या सिनेमानंतर विकी कौशलच्या रूपातच छत्रपती संभाजी महाराज दिसतील. छावा चित्रपट संपला आणि सगळे प्रेक्षक जड दुःखी अंतःकरणाने उठूनही गेले. मात्र ते भरलेले डोळे अलगद पुसत आणि कुठल्या तरी अदृश्य धक्क्याने भारावलेले सगळेजण होते. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अक्षरशः जगली आहे. त्यांचा अभिनय खरंच एवढा प्रभावी आहे की छत्रपती संभाजी महाराजांचे ते बोल ऐकताना सुद्धा अंगावर रोमांच उभे राहत होते. नकळत हाताच्या मुठी आवळल्या जातात, दात ओठ चावत आपणही त्या रणसंग्रामाचा एक हिस्सा झाल्यासारखं आपल्याला वाटू लागतं. विकी कौशल्याची अभिनयातील तीव्रता आणि धारदार संवादफेक मनाचा ठाव घेतात आणि मनामध्ये एक आर्त जिद्द निर्माण करतात. गनिमी काव्यांचं अचूक नियोजन, प्रत्येक युद्धतंत्र आणि याचं उत्कृष्ट चित्रण या चित्रपटात खरं तर पाहायला मिळतं. प्रत्येक कलाकाराने आपापल्या भूमिकेला न्याय दिला आहे. अभिनयाने आणि संवादफेकीने खरं तर इतिहास साक्षात उभा राहतो. आणि हो, आणखी एक खासियत म्हटलं तर ए आर रेहमान यांचं अद्वितीय संगीत. खरंच ते संगीत अतिशय उत्कृष्ट होतं, मनाला भिडणारं होतं, कथेला अधिक गडद आणि ते प्रभावी बनवत होतं. ऐतिहासिक घटना उलगडत नाहीये, छत्रपती संभाजी महाराजांची विचारधारा, त्यांचा संघर्ष, त्यांचा त्याग या साऱ्या भावनांची अनुभूती होती. महाराजांची विचारधारा यांचं भव्य दर्शन घडवणारा अनुभव आहे. संतोष जुवेकर, आशुतोष राणा आणि अक्षय खन्ना यांचा अभिनय पण प्रभावी आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथेवर असलेला तो रेटिंगच्या पुढे आहे.
आपण हा चित्रपट पाहावाच, पण हा आपल्या मुलांना देखील हा चित्रपट दाखवावा, जेणेकरून त्यांना आपल्या पुढच्या पिढीचा इतिहास नेमका काय आहे हे समजायला मदत होईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाचं काय झालं आणि तो या मराठी मुलखातच कसा काय दफन झाला? रायगड पडल्यानंतर महाराणी येसुबाईंना औरंगजेबाच्या छळछावणीत एकोणतीस वर्ष कैदेत कशी काढली असतील? महाराणी ताराबाई वाढवलेले मराठी साम्राज्य, महाराणी येसुबाई आणि ताराराणी यांच्या एकत्रित शौर्याची गाथा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी पुढच्या भागात आणली पाहिजे. त्याशिवाय हा चित्रपट पूर्ण होणार नाही. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.